माझं नाव उमेश उत्तम पवार, राहणार पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. विहिरीचा पॉईंट बघण्यासाठी मी आकाश malshikhare यांना इथं बोलवलेलं आहे आमच्या शेतामध्ये आणि यूट्यूबवरचे त्यांचे व्हिडिओ बघूनच मी त्यांना बोलवले.
आकाश सोनप्पू malshikhare, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे विहिरीचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायावर असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजरेव यांना येथे विहिरीचा पॉईंट देणार आहे. याच्या अगोदर यांना बोरचा पॉईंट दिलता, त्याला चांगलं पाणी लागल्यामुळे येथे आज विहिरीचा पॉईंट बघण्यासाठी आलेला आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू malshikhare या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू malshikhare, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.